याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी दे तू पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. हळूहळू चला कोणी कोणासी न बोला, आजी दे तू पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे, आजी दे तू पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. यौंत प्रविश मम वाचमिमां प्रसूतां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां अन्याउच्च हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां मुरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया. सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो काकुलती तुझ लागी. आपुल्या बाळासी धरी आता हाती, न करी फजिती जनामदे. याल तरी यारे लागे, ट्रबल कमी कर थोडा, बेस दे आणि थोडा आवाज कमी ठेव. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी दे तो पोट भरी पुरे म्हणालो तो वरी. अखिल गुरु निधान करुणा वर्णालय रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरीश परमात्मा, ज्ञानी यांचे राजे साधकांचे मायबाप कैवल्य साम्राज्य तेजोनिधी अखंड समाधिगण असणारे अलंकापुरी निवासी माझे ज्ञानोबाराय. जाळोनी संसार बैसलो अंगणी, ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि परमार्थाचा कळस केला असे देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री तुकोबाराय. शांतही आहे, श्रीमंतही आहे आणि संतही आहे. या तिन्ही पदव्या त्या महाराष्ट्रामध्ये त्या महात्म्याला शोभून दिसतात असे पैठण निवासी माझे नाथबाबा व ज्यांच्या कीर्तनामध्ये जगाच्या मालकाने नाशेवा नाचावाशी असणारे नामदेवराय व तत्कालीन सर्व साधू संत मंडळीच्या असीम कृपेने चालत आलेली आपली ही वारकरी संप्रदायाची ज्ञानगंगा. आणि मला असं वाटतं गेल्या सात दिवसापासून तुम्ही त्या ज्ञानगंगेमध्ये स्नान करतात आणि आजची ही आपली शेवटची अंघोळ. विठाला विठाला विठाला.
अगदी गोड अभंग मी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. काल्याच्या प्रसंगातील आहे. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला नामजप यज्ञ सोहळा, त्यामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणजे माझ्या जगद्गुरु तुकोबरायचं गाथा पारायण आणि त्यामधील महाप्रसादाची म्हणजे काल्याची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने तथा आश्राम दादांच्या वतीने, गीते साहेब यांच्या सर्वांच्या वतीने माझ्याकडे आलेली आहे. अगदी नजर लागावी एवढं सुंदर वातावरण आहे. आजचा दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी भाग्याचा आहे का? आपल्या सप्त्याचा काला आहे एक, आपल्या सप्त्याचा काला आहे एक. माझ्या माता माऊल्यांचा वर्षातून सगळ्यात मोठा सण आहे मकर संक्रांत दोन, आणि आज कुंभाचं स्नान सुद्धा आहे तीन. म्हणजे या तीन गोष्टी मिळून हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. ज्या महात्म्याच्या पुण्यतिथीनिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. ऐश्वर्य संत संपन्न भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त या सप्त्याचं आयोजन आहे. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. लक्ष देऊन कीर्तन ऐका. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाकडून काही उत्सव घडले पाहिजेत. तुम्ही थोडं लक्ष दिलं तर कीर्तन सुंदर होईल. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाकडून काही उत्सव जीवनामध्ये घडले पाहिजेत, त्यामध्ये प्रामुख्यानं देवाचा उत्सव घडला पाहिजे. का देवाचा उत्सव साजरा करायचा याचं कारण असं आहे, ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय, ज्या जगाच्या मालकाने तुम्हाला या मृत्यू लोकामध्ये जन्माला घातलंय, त्या जगाच्या मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतो एक, आपण रामनवमी साजरी करतोय दोन, आपण दत्त जयंती साजरी करतोय, आपण नरसिंह जयंती साजरी करतोय, आपण वामन जयंती साजरी करतोय. पण लक्ष देऊन ऐका ना, देवाचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला, देवाचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर माझा देव नाराज होत नाहीये. लक्ष देऊन ऐका बरं, देवाचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला, देवाचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज होत नाही. पण साधूचा उत्सव जर तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला आणि माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज झाल्याशिवाय राहत नाही. जगाचा असा नियम आहे, देवाचा उत्सव नाही घडला तरी चालतो, पण साधूचा उत्सव तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये घडला पाहिजेत. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी आलेल्या आहे मायानो, आपल्या परिसरामध्ये एक पद्धत आहे, थोडा विको कमी करता द्यायचा. सुवासनी जेव घालायची पद्धत आहे ना तुमच्याकडे? त्या सुवासनी जेव घालण्यामध्ये दोन प्रकारची पद्धत आहे. एक सौभाग्यवती मायमावल्याला जेव घालतात एक, आणि दुसरं छोट्या छोट्या चार चार पाच पाच दहा दहा वर्षाच्या शाळेतल्या मुली त्यांना जेव घालतात. एका मोठ्या माणसाच्या बायकोने सुवासनीचं जेवण ठेवलं, मोजून अकरा जणींना बोलवलंय जेवायला. चांदीचं ताट, जी जेवायला येईल तिला एक सोन्याची पाच ग्रॅमची अंगठी. काय मोठ्या माणसाची बायको होती, काय कमी होतं, चार पाचशे एकर जमीन होती. एक माय माऊली सुवासनी जेवायला निघाली आणि तिचं एखादं सहा सात वर्षाचं लेकरू ती हाताला घेऊन निघाली. आता ते लेकरू होतं, लहान होतं, त्याला काय कळतं. जसं सुवासनी जेवायला गेली, सुवासनीला नैवेद्य दाखवायचा आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा, या अकरा जणीला जेवू घालायचं.
त्याच्या अगोदर त्या मायमाऊलीचं लेकरू जसं गेलं त्या गुलाबजामच्या टोपल्यातून दोन गुलाबजाम उचलले आणि तोंडात घातले. राग आला त्या मोठ्या माणसाच्या बायकोला, अरे सुवासनीला नैवेद्य दाखवायच्या अगोदर ह्या लहान लेकराने दोन गुलाबजाम खाल्ले, उष्टा केला सगळा स्वयंपाक. क्षणाचाही विचार न करता त्या पा मोठ्याच्या बायकोने दोन त्या लेकराच्या थोबडीत ठेवून दिलं. संपलं माझं उदाहरण. इथं बसणाऱ्या सगळ्या मायमावल्यांना माझी विनंती आहे, नऊ महिने नऊ दिवस एखादं लेकरू आपण गर्भात वागवलं, तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, आणि त्या लेकराला जर दोन गुलाबजामसाठी जर एखाद्या श्रीमंताची बायको त्याच्या तोंडात मारत असेल तर खरं सांगा त्याची माय जेवण करेल का हो? हम्म सावतरचं नाही सांगताय, सक्कीचा विषय चालला इथं. जेवल ती? नाही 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 अजिबात नाहीये. अहो सावतर सुद्धा जेवणार नाही, सक्कीचा द्या विषय सोडून. पाच ग्रॅमच्या अंगठीसाठी माझ्या सोन्यासारख्या लेकराच्या तोंडात मारतीये, अजिबात नाही. ती म्हणे हे तुझं ताट, चांदीचं ताट आणि हे तुझ्या सुवासनी घाल चुलीत, आम्हाला काही घेणं नाही, निघून जाईल ती. का? तिचं प्रेम तिच्या लेकरावर. कोणावर आहे? लेकरावर आहे. याच्या उलट घ्या ना, ती लेकराला जेवायला सोबत घेऊन गेली, सुवासनी जेवायला वाढायच्या अगोदर, सगळी पूजा करायच्या अगोदर त्या मोठ्याच्या बायकोने त्या लेकराला जवळ घेतलं, त्याच्या दोन पप्प्या घेतल्या, मांडीवर बसवलं त्याला, आणि सुवासनीला जेव घालायच्या अगोदर गुलाबजामचे दोन गुलाबजाम काढले टोपल्यातून आणि आपल्या हाताने त्या लेकराला जेव घातलं. संपलं माझं उदाहरण. ज्या माय माऊलीने नऊ महिने नऊ दिवस लेकराला गर्भात वागवलंय, तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, आणि त्याच्या लेकराला जर एखाद्या माय माऊलीने एवढं प्रेमानं खाऊ घातलं, खरं सांगा त्या माय माऊलीला आता जेवायची गरज राहिली का हो? कारण व्यवहार असा सांगतो, लेकरू जेवलं की मायचं काय भरतं, काय भरतं माया हो? पोट भरतं. लेकरू जेवलं की जसं मायचं पोट भरतं, हा जसा व्यवहार आहे तसा साधूचा उत्सव केला की देव गदगद होतो, हा सुद्धा परमार्थ. कारण जगाच्या मालकाचं एक प्रमाण किती सुंदर आहे पहा. मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मनी. मी संतांचा दास आहे. कोण आहे? मी संतांचा दास आहे, मी संतांचा सेवक आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. म्हणून साधूचा उत्सव केला, संतांचा उत्सव केला की माझा देव असा गदगद होतोय महाराज. ज्या महात्म्याच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व मंडळी उपस्थित आहोत, या महाराष्ट्रामध्ये हजारो संत जन्माला आले महाराज. याच्यानंतरही संत जन्माला येतील, याच्या अगोदरही संत जन्माला आले आणि आज सुद्धा संत आहे. पण ऐश्वर्य संपन्न संत म्हणून ज्या महात्म्याकडे पाहिले जातं त्यांचं नाव भगवान बाबा, बरोबर आहे का नाही? आणि त्या भगवान बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त आपण उपस्थित आहोत. मी दररोज सांगतो, अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरे भगवान बाबा बुलाते. आपण सर्व पुण्यवान आहात ना महाराज, म्हणून तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी जगद्गुरु तुकोबरायचा आहे. काल्याचं कीर्तन म्हणल्यानंतर संप्रदायाने काही परंपरा घालून दिलेली आहे. कीर्तनकारांना बाकीच्या गप्पा मारण्यापेक्षा चरित्र ते उच्चारावे
केले तेवे गोकुळी, केले तेवे गोकुळी, गेले देवे गोकुळी.
गोकुळी, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. लक्ष देऊन कीर्तन आहे का? भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केले त्याचा उच्चार करायचा. काय करायचा आहे? उच्चार करायचा. पण नेमकं आपण इथंच फसतो. ज्याचा उच्चार सांगितलं त्याचं आचरण करतोय <laughs> आणि ज्याचं आचरण सांगितलं त्याचा उच्चार करतोय. दशमस्कंदाच्या अगोदर नवमस्कंद का आलाय? काय कारण आहे नवमस्कंद अगोदर येण्याचं? याचं कारण असं आहे, जोपर्यंत प्रभू रामचंद्र रूपी आचरणाचा चष्मा तुम्ही आणि मी परिधान करणार नाही तोपर्यंत माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या लीला तुम्हाला आणि मला कळणार नाही. देवानं जे केलं ते तुम्हाला आम्हाला शक्य नाहीये. तुकोबराय सांगतात <laughs> सोळा हजार एकशे आठ बायका होत्या भगवंताला. किती? सोळा हजार एकशे आठ बायका. तरी तुकोबाराय वर्णन करत असताना म्हणतात, तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. याचं कारण नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे. मायबाप, जगाच्या मालकाचा चरित्राचा फक्त उच्चार करायचा, आचरण करायचं नाहीये. आपण भाग्यवान मंडळी आहात. जी गोष्ट देवाधिकांना दुर्लभ आहे ती जर तुम्हाला आणि मला सहज प्राप्त होत असेल त्याच्याविषयी माणसाने प्रयत्न केले पाहिजेत का नाही महाराज? भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहम्मदांत कारणाशम विदाय हि तदोदयते विवेकः. अरे काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण आवडणं शक्यच नाही हो. आपण पुण्यवान आहात. ज्यावेळेस शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला भागवत सांगत होते, थोडं लक्ष द्या कीर्तनाकडे. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला भागवत सांगत असताना स्वर्गातील देव अमृत कलश घेऊन आले आणि महाराजांना सांगतात, बाबा हे जे अमृत आहे तुम्ही राजा परीक्षितीला पाजा आणि ते भागवत अमृत आम्हाला द्या. त्यावेळी शुकाचार्य सांगतात, क्व सुधा क्व कथा लोके क्व काचक्व मनी महान ब्रह्मरातो विचारेन तदा देवांजहा सह. कुठं स्वर्गातील अमृत आणि कुठं भागवत अमृत, दोघांची बरोबरी होणार नाहीये. मग स्वर्गातील अमृतापेक्षा जर भागवत अमृत श्रेष्ठ असेल तर निश्चित हेची देई गडे देवाचे भजन अनेक हे ज्ञान नाही कोठे. मायबाप, या जगामध्ये तीन प्रकारचे वर्ग आहे. काही ना नरदेह मिळाला नाही कळाला नाही एक, काही ना मिळाला पण कळाला नाही दोन, आणि काही ना कळाला पण मिळाला नाही तीन. आता एवढं सुंदर नियोजन आंधरुडकर मंडळी तुम्ही केलंय, एवढा गोड कार्यक्रम आहे. मग आपल्या गावाच्या दहा बारा म्हशींनी विचार केला का आपण कीर्तनाला जाऊ? हा बरोबर आहे का नाही? जर गायीने विचार केला का चला लांबून आले महाराज, रात्रभर प्रवास करून आले, आपण दोन तास तरी कीर्तनाला बसू. हा चुकून जर एखादं कुत्रं कीर्तन आलं तर लोक त्याला काढून देतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, माणसं आहे तोपर्यंत कीर्तन ऐकून घ्या, कुत्रे झाल्यावर लोक मंडपात येऊ देत नाही. खंती ते न करा होणे गाढवा कुत्रा म्हणजे पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. म्हणून पशुच्या योनीमध्ये हे ज्ञान नाहीये. दुसरा जन्म तुमचा आणि माझा आहे. आउट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, अरे नाहक जमाना खोया. साडेतीन हाताचा नरदेह जगाच्या मालकाने तुम्हाला देवा भजनासाठी दिलाय. दिली इंद्रिय हात बायका डोळे मुख बोलाय वचन जेने तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. इथं येऊन जर देवाचं चिंतन नाही केलं तर माणसाचं जीवन वाया जातं. माझी बसणाऱ्या सर्व मंडळीला विनंती आहे, गेलेला पैसा परत कमवू शकता हो तुम्ही, गेलेली सत्ता परत प्रयत्न केल्यानंतर येऊ शकते, गेलेली प्रॉपर्टी परत घेऊ शकता, पण एक वाक्य सर्व बसणाऱ्या मंडळी माझं लिहून ठेवा काळजावर, life is not once more, life is not once more. किती पैसे खर्च केले म्हणजे <laughs> तुम्ही जसा सप्ताह ठेवता, भगवान बाबाची पुण्यतिथी करता, काही लोक स्वतःचा वाढदिवस साजरा करता. माझ्या मनात आसाराम बाबा एक संकल्प आहे की यमाचा सुद्धा एक उत्सव साजरा करायचा आपल्याला. तुम्ही म्हणसाल यमाचा का उत्सव साजरा करायचा? कारण यमासारखा चांगला माणूस या जगात नाहीच आहे महाराज. सगळे लोक मॅनेज झाले पण यम अजून कोणाच्या बापाकडून मॅनेज झाला? आणि यम जर मॅनेज झाला असता गीते साहेब तर मोठे मोठे बोके मेलेच नसते, आपल्यासारखे गरीबच मेले असते. यम कोणाच्या बापाकडून मॅनेज होत नाही. त्याने एकदा ठरवलं ना, पुरुषोत्तम महाराज मी बरोबर साडेबारा वाजता तुम्हाला न्यायला येतोय. मी जर म्हणलं अजून पाकिट घ्यायचं राहिलंय, <laughs> ते म्हणाल पाकिट वर घे, इथं जमत
मग ते ते नचले काही, सत्ता संपदा राहील ठाईच्या ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणे संयम आज्ञा.
संपत्ती राहील ठाई,
पुढे
संचित
मग ते नचले काही, संपदा राहील ठाईच्या ठाई, मग ते ते नसले काही, सत्ता संपदा राहील ठाई, संचित जाईल काही. यम आज्ञा, यम आज्ञा, यम आज्ञा.
मग तेथे न चले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई. पुढे पुढे संचित जाईल ग्वाही.
तो कमने तय्यमाज्ञा,
तुका म्हणे काही येईल यमाज्ञा. ज्यावेळेस येईल ना महाराज यमाज्ञा, ए मन मुसाफिर तुझे जन
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे.
अजून किती आहे, अजून किती आहे, अजून किती आहे अवकाश. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
अजून किती आहे, अजून किती आहे अवकाश. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. मग एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय ना, संधीचं सोनं करा. पण जी गोष्ट माणसाला प्राप्त असते तिच्याविषयी माणसाला कधी महत्व कळतच नाही महाराज. जी गोष्ट माणसाला प्राप्त असते तिच्याविषयी कधी माणसाला महत्व कळत नाही. माझी सर्वांना विनंती आहे, दिले इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन जेने तो जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग. हे मायबाप लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. एखादा पॅरेलाइज झालेला जर मनुष्य असेल ना तुमच्या नात्या गोत्याचा एखादा वळखीचा, त्याच्याजवळ दहा जाऊन पाच मिनिटं बसा आणि त्याला विचारा येणार देहाचं काय महत्व आहे. एखाद्या माणसाचा जर अपघातामध्ये हात गेलेला असेल, एखाद्या माणसाचा जर पाय गेला असेल, एखाद्या माणसाची किडनी डॅमेज झाली असेल ना, तर बघा, अरे एखाद्या किडनी एखाद्या माणसाची जर दुसऱ्या माणसाला किडनी मॅच झाली आणि ती जर ट्रान्सफर करायचं असेल तर एका एका किडनीचे लोक पन्नास पन्नास लाख एक एक कोटी रुपये देतात. मग मला एवढंच सांगायचं, देवानं सगळं फुकट दिलंय, त्याचा विचार आपण केला पाहिजेत का नाही? आणि माझी विनंती आहे, एकदा काही इंद्रिय निकामी झाली ना महाराज तर मनुष्य, अरे पन्नास लाखाचा आयफोन घ्या तुम्ही, किती लाखाचा? पन्नास लाखाचा आयफोन घ्या, त्याचं सॉफ्टवेअर या जगाच्या बाजारात भेटेल गड्यांनो, पण शरीररूपी मोबाईल असा आहे ना महाराज, याचं सॉफ्टवेअर अजून तयारच झालेलं नाहीये. बरं मोबाईल एवढा सुंदर आहे ना, तुम्ही सॅमसंगवाल्यांनी किती चांगला काढू द्या, ॲपलवाले त्याची कॉपी करणार म्हणजे करणारच महाराज, बरोबर करतातच महाराज, कॉपी करायची सवयच आहे लोकांना, बरोबर आहे का नाही? सेम टू सेम तेच सर्व व्हर्जन, फक्त दुसऱ्या कंपनीचं नाव आहे. मला एवढंच सांगायचं, देवानं हा जो मोबाईल केला याचा डबल रूल कोणाला करताच आला नाही. बरं बटणं किती सुंदर आहे बघा ना, डोळ्याच्या ठिकाणी डोळे, नाकाच्या ठिकाणी नाक, होटाच्या ठिकाणी होट, हाताच्या ठिकाणी हात. देवानं जर हे बटन मागं टाकलं असतं तर किती अवघड झाला असतो. अरे डोळ्यानं घास पाहावा लागला असता ना, असा मागं टाकावा लागला असता, बरोबर आहे का नाही? बरं किती सुंदर व्यवस्था आहे बघा ना, एक माणूस एकासारखा नाही, अनेक माणसं एकासारखे नाही, आणि आपण सगळेच जर सारखे असतो तर किती प्रॉब्लेम झाला असतो माऊली. प्रॉब्लेम म्हणजे खूप मोठं संकट झालं असतं, प्रत्येकाच्या गळ्यात पाठी टाकावं लागली असती, एम एच बारा, एम एस तेरा, एम एस सोळा, एम एस सतरा. मग विचार केला पाहिजेत, एवढं सुंदर जगाच्या मालकाने तुम्हाला आणि मला दिले, याची थोडीफार काळजी केली पाहिजेत. मी तर या मताचा महाराज आहे, सगळे इंद्रिय निकामी झाले तरी चालते, पण कानपूर लाईन बंद नाही झाली पाहिजे. उद्धव, ही जर लाईन बंद झाली ना, एवढा अवघड आहे. आपण म्हणावं चला ना कीर्तनाला, <laughs> ते म्हणतं नेमकं जेवलो, इतकं फरक असतो महाराज, काही मिळेल का? एक धनगर समाजाचा मनुष्य होता, दोन चारशे मेंढ्या होत्या त्याच्याकडे. मेंढ्या चारण्यासाठी शेतात गेला, खूप ऊन पडलंय, मेंढ्या चारतोय, भूक लागली, काय करा म्हणून एक दोन मेंढ्यांचं दूध काढलं, दूध गरम केलं, त्यात गुळ टाकला आणि मस्त दोन तांबे दूध पेलं आणि एका आंब्याच्या झाडाखाली झोपून जाऊन झोपून राहिला. अशी गार झोप लागली उन्हाळ्याचे दिवस, संध्याकाळच्या आठ वाजायला उठला आणि उठून पाहतो तो संध्याकाळ झाली, मेंढ्या दिसत नाही, रडायला लागला जोऱ्या जोऱ्यात की याच मेंढ्यावर माझ्या मुलांचं शिक्षण आहे, याच मेंढ्यावर माझ्या मुलांचं घर चालतंय, सगळं चालतं, काय करावं. याने विचार केला, रात्री तर काही मेंढ्या सापडणार नाही. सकाळी पाचलाच उठला आणि भेटल त्याला विचारतो, ओ दादा माझ्या मेंढ्या बघितल्या का हो? कोणीच सांगत नव्हतं. एक मनुष्य सकाळी सकाळी ज्वारी राखत होता. पूर्वी ज्वारी राखायला ते गोफण असायची बघा खडे मारायला, बरोबर आहे का नाही, पाखराला उडवायला. तर त्या माणसाला, ओ दादा माझ्या मेंढ्या पाहिल्या का? हे बोललं नाही, पण यानं उत्तर दिशेला गोफण फिरवली, याला वाटलं नक्की मेंढ्या तिकडे. गेला आणि मेंढ्या सापडल्या. धनगर इमानदार होता.
आला अडीचशे मेंढ्या सापडून दिल्या दादा. जोऱ्या जोऱ्यात रडायला लागला धनगर समाजाचा माणूस, बाबा तुमच्यामुळे माझं कुटुंब सुखी झालं हो. माझ्या मेंढ्याच्या कळपामध्ये एक सर्वात सुंदर मेंढी, तिची किंमत पन्नास हजार रुपये, मी ती मेंढी तुम्हाला बक्षीस देतो. ज्या ज्वारी राखणाऱ्याला हा बोलत होता तो चाळीस राखणारा सत्तर टक्के काय होता, बैरा होता. किती? सत्तर टक्के. त्याला काही ऐकू येत नव्हतं. हा म्हणायचा मी सकाळपासून ज्वारी राखतो, मी काही तुझी मेंढी मोडली नाही. हा म्हणायचा भेट देतो तो म्हणायचा मोडली नाही. हा म्हणायचा भेट देतो तो म्हणायचा मोडली नाही. एक सदग्रस्त घोड्याहून चालले होते, धनगराने आवाज दिला, ओ दादा इकडे या. गेल्यानंतर सांगू लागला, माझ्या अडीचशे मेंढ्या या देव माणसानं सापडून दिल्या हो, त्यांना एक पन्नास हजाराची मेंढी बक्षीस देतोय. तो म्हणला मी सकाळी सहा वाजेपासून ज्वारी राखतो, मी यांची मेंढी मोडली. ज्या घोड्यावाल्याला बोलवलं होतं ते घोडं नव्वद टक्के बैरं होतं. तो म्हणला हा घोडा माझ्या मालकीचा आहे, मी तुमच्या दोघांच्या बापाला देणार नाही. किती मोठा अवमेळ आहे महाराजा. फक्त एक कानपूर लाईन बंद झाली. आता तिघांनी विचार केला कसं करावं काय करावं. पहिले तंटामुक्ती अध्यक्ष नव्हते, पहिले पोलीस पाटील होते, जुने म्हातारे होते, एकही सुद्धा केस गावाच्या बाहेर जात नव्हती. हे तिघ जण पाटलाकडे गेले, पण पाटलानं अगोदरच एक उद्योग करून ठेवला होता. पाटलाला दोन बायका होत्या. काहीतरी संसारात भांडणं झाल्यामुळे दोघीला मारून कुठून बाहेर काढून दिला. तर पाटील दारातच बसला होता. सरपंच म्हणे पाटील बायका आत घ्या. ते म्हणे काही झालं चालतं त्या दोघीला आत घेत नाही. सगळे जाणकार लोक सांगायचे पाटील बायका घरात घ्या, बायका घरात घ्या. हा म्हणायचं काही झालं तरी बायका घरात घेणार नाही. तितक्या ते तिघी जण तिथे गेले आणि सांगू लागले, पाटील माझ्या अडीचशे मेंढ्या या देव माणसानं सापडून दिल्या, त्याबद्दल यांना एक मोडकी मेंढी बक्ष मेंढी बक्षीस देतोय. तो म्हणला मी तुमची मेंढी मोडली नाही. तिसरा म्हणला पाटील तुम्हाला माहिती आहे का आम्ही खानदानी, आमच्या खानदानामध्ये घोडे वापरायची सवय, हा घोडा माझ्या मालकीचा आहे, मी या दोघाला देणार नाहीये. ज्या पाटलाला हे सांगत होते तो पाटील डायरेक्ट एकशे चाळीस टक्के बाहेर होता महाराज. तो म्हणला का भूम तालुका जरी तुम्ही माझ्या घरी आणला तरी मी माझ्या बायका घरात घेणार नाही. किती मेळ आहे महाराज. फक्त एका लाईननं तुम्हाला धोका द्यालाय, एका इंद्रियानं राजीनामा द्याला तेवढी फजिती आहे. ज्यांच्या ज्यांच्या किडण्या फेले, ज्यांचे वाल खराब आहे, ज्यांचे डोळे नाही, अशा माणसाकडे जा. मग एवढा सुंदर नरदेह तुमच्याने माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, इथं येऊन जर भगवंताचं चिंतन नाही केलं तर तुकोबरा एका वाक्यात सांगतात, नाही तरी गेला जन्म वाया, हो नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, हो नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासे बजारे विठ्ठला,
वा वा.
सांगतो तुम्हासे बजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया, हो नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे
विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, हो, नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. ज्याच्यासाठी आलेले आहात ती गोष्ट जर जीवनामध्ये नाही घडली तर माणसाचं जीवन वाया जातं.